नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते, Agronest संचालक मानवत. आज आम्ही पाथरी तालुका अंधापुरी इथे आलो आहोत. सदरील शेतकऱ्याचं पूर्ण ऊसाचं नियोजन करण्याचं अं, क्षेत्र अं, अडीच एकर क्षेत्र आहे आणि ॲग्रोनेटच्या माध्यमातून अं, ते पूर्ण नियोजन करणार आहेत. तर आपण त्यांना विचारू, आपलं नाव सांगा.
बालासाहेब रामभाऊ गव्हाणे.
राहणार?
अंधापुरी.
अच्छा, तर आपण जे ॲग्रोनेटच्या माध्यमातून ऊस करायला त्याचं काय कारण आहे, कशामुळे ॲग्रोनेटच्या माध्यमातून व्यवस्थापन करायला?
कारण कारण तुमच्या ह्याचे व्हिडिओ पाहिल्यामुळं शेतकऱ्याचे काय अनुभव आहे.
अच्छा. अच्छा, काय तुम्हाला शेतकऱ्यानं काय सांगितलं?
लक्षात घेऊन आमचे मित्र दत्ता फुलझळके यांनी स- सांगी सांगितले बाबा चांगले त्याचे अनुभव, त्याचे सगळे शेतकऱ्याचे ऊसाचे चांगले ॲव्हरेज आलेले म्हणून एक.
अच्छा. तर अ, दत्ता फुलगिरे याला विचारू, यांचे मित्र आहेत ते, तर आपण काय यांना सजेशन केलं की?
तुमचे व्हिडिओ गिडिओ छान आहे, तुमचे फुटवे फुटवे छान आहेत.
अच्छा.
तुमचा रिझल्ट आहे लोकांचा, आपल्या तिकडे खूप लोकांना विचारलं.
अच्छा.
त्याला उतारा गितारा जा- चांगला आहे.
अच्छा. तर अच्छा.
त्या हिशोबाने आम्ही म्हणलं मित्राला देऊ आपले. हा.
तर मित्र हो, आज यांनी अडीच एकर क्षेत्राचं केलेलं आहे आणि हा व्हिडिओ करण्यामागचा एकच उद्देश आहे की जसं फुलझळके साहेबांना अनेक शेतकऱ्याला भेटून आणि आमचे व्हिडिओ बघून शेतकऱ्याला प्रत्यक्ष भेटून त्यांनी बघितलं की उत्पन्नात किती भरमसाठ वाढ होते, त्या धर्तीवर या प्लॉटला देखील आम्ही यांना विक्रमी उत्पादन देऊ आणि या परिसरातील लोकांनी हा व्हिडिओ बघावा आणि आणखी दीड ते दोन महिन्यांनी यांच्या शेतात येऊन बघावं की या ऊसाची परिस्थिती परिसरातील ऊसापेक्षा किती वेगळी आहे आणि आधुनिक पद्धतीनं तंत्र मार्गदर्शनाखाली किट तयार करून जे आम्ही उत्पन्न वाढविण्यासाठी यशस्वी ठरलो, अवघा महाराष्ट्र याचा लाभ घेत आहे. गेली पाच वर्षे महाराष्ट्रभर काम करत आहोत. आपणही हा व्हिडिओ बघून प्रत्यक्ष प्लॉटला भेट देऊन आपले उत्पन्न वाढवण्यासाठी ॲग्रोनेटला संपर्क करा. आमचा हा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद शहाऐंशी. धन्यवाद.